पब्लिक, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर पब्लिक, तुम्ही इथे बघू शकता, हा आहे आपला कांद्याचं शेत. आणि पब्लिक, आज आपण इथे नवीन टेक्निक लावून हा कांदा लावलेला आहे. बघू शकता, बेडवर आपण कांदा लावलेला आहे आणि ठिबकच्या मदतीने ह्या कांद्याला आपण पाणी देत आहोत. तर पब्लिक, तुम्ही इथे बघू शकता कांदा कशा प्रकारे आलेला आहे. आणि जर अशा प्रकारे जर कांदा लावला तर खूप जास्त आपल्यासाठी फायद्याचं राहतं, कारण की तुम्ही बघू शकता इथं पाणी देण्यासाठी आपण इथं ठिबकचा यूज केलेला आहे आणि ठिबक थ्रू आपण बघू शकता पाणी खूप जास्त चांगल्या प्रकारे इथे कांद्याला जात आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, हा 1 एकरचा एरिया आहे. जास्त प्रॉफिट म्हणजे ज्यावेळेस आपण बेडवर कांदा लावतो त्याचं खूप जास्त आपल्याला फायदे आहेत. तुम्ही बघू शकता इथे बेडवर जर कांदे आपण लावले तर पाणी बघू शकता हे खोलपर्यंत इथं पाणी जात आहे ठिबकच्या मदतीने आणि पाणी एकदम चांगल्या प्रकारे इथे कांद्याला पोहोचतं आणि नंतर जास्त ह्याचं जर टेन्शन पण राहत नाही. आणि इथं आपण कांद्यासाठी अगोदर ज्यावेळेस बेड वडले त्याच्यावर आपण खत सोडलं होतं आणि खत सोडल्यामुळे तुम्ही ते बघू शकता कांदे खूप चांगल्या प्रकारे पोचलेले आहेत, जसे की तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला हा आपला कांद्याचं शेत कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपण नवनवीन असे शेतीविषयी व्हिडिओ बनवतो जे की आपल्या शेतकऱ्याला खूप जास्त हेल्पफुल होतात. त्यामुळे तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. कांदा कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.